आपण नुसती रामरक्षा म्हणतो रोज, त्या रामरक्षेमध्ये कोणत्या कोणत्या अवयवाकरता रामचरित्रातला कोणता कोणता भाग आपण अभ्यासावा, त्याचा जप करावा, या संबंधानं चिंतन येतं. पातु रामोखिलम वपुहु, वपु म्हणजे शरीर, अखिलम वपुहु सगळी आमची वपू, पातु रक्षण केली जावं. कुणाकडून? रामचंद्र प्रभूंकडून आमच्या शरीराचं रक्षण केलं जावं, याच्याकरता ती प्रार्थना आहे. मग कानाकरता काय, हृदयाकरता काय, हृदयम जामदग्न्यजित वगैरे कसं काय, त्याच्यात ते काय घ्यायचं वगैरे वगैरेचा वेगळा विचार आहे. सगळाच मला सांगायचं नाही, पण कोणकोणत्या भूमिकेवरून आपल्याकडे रामायण पाहिलं गेलेलं आहे आणि त्याचा विचार कसा कसा केला गेलेला आहे हा एक सामान्य आढावा आहे. नुसतं राम महात्म्य, रामायणाचं महात्म्य सांगायचं म्हटलं तर आपल्याला वेळ जाईल. आपल्याला जे रामायण पाहायचंय ते वाल्मिकी रामायण आहे, हे रामचरित्र आहे. मगाशीच मी म्हटलं हे रामचरित्र आहे. काय आहे हे चरित्र? चरित्र म्हणजे काय? चरित्र कशाला म्हणतात? कुणाची चरित्र अभ्यासावीत? आपणही जीवन जगतो, आपलंही काही चरित्र असतं. 61ला आपल्या अमृत महोत्सवाला 4-2 पानाचा अंक काढून ते चरित्र छापलंही जातं बऱ्याच वेळेला, नाही असं नाही. पण हे चरित्र चरित्र म्हणण्याच्या योग्यतेचं असतं काय? त्याला चरित्र म्हणता येईल काय? रामचरित्र बघायचं तर हे चरित्र काय आहे, कशाला चरित्र म्हणतात? चरित्र शब्दामध्ये चर हा धातू आहे. गमने, आदने, आचारे या अर्थाने चर धातू वापरला जातो. जाणे गत्यर्थक चर धातू आहे, संस्कृतामध्ये तो गत्यर्थक वापरला जातो. काय चरित्र? रामचंद्र प्रभू सूर्यवंशामध्ये जन्माला आले, अवताराला आले. भगवान श्रीकृष्ण चंद्रवंशामध्ये अवताराला आले. चरित्रामध्ये काय काय बघावं लागतं? अनेक गोष्टी असतात. ज्याचं चरित्र बघायचंय त्याची क्रिया बघा, त्याचं आचरण बघा, त्याचं वर्तन बघा, हे सगळं बघा.